बदलापूर पूर्व येथील एका नामांकित शाळेत दोन चिमुरड्यांवर झालेल्या लैंगिक अत्याचारानंतर पालकांचा उद्रेक झालाय. संतापलेल्या पालकांनी आज शाळेबाहेर जोरदार आंदोलन सुरू केले. नेमकं काय घडलंय हे जाणून घेण्या अगोदर बोल हटके हे आपले यूट्यूब चॅनेल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. बदलापूर पूर्वमधील एका नामांकित शाळेत दोन चिमुरड्यांवर झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणानं आज अख्खा महाराष्ट्र हादरला. अगदी अजाणत्या वयातच दोन चिमुकल्यांना सोसाव्या लागलेल्या या वेदनांमुळं आज बदलापुरातील प्रत्येक जण हळहळला आणि चिमुरड्यांना न्याय मिळवून देण्यासाठी रस्त्यावर उतरला. बदलापूरकरांनी प्रशासनाला धारेवर धरलं आणि चिमुकल्यांवर अत्याचार करणाऱ्या क्रूर नराधमाला फासावर लटकवावा असा एकच सूर लावून धरला. या प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी खटला फास्ट ट्रॅकवर चालवण्याचं आश्वासन दिलं असून आरोपीला कठोरात कठोर शिक्षा दिली जाईल असंही सांगितलंय. तरी देखील बदलापूरकरांचा रोष काही कमी होण्याचं नाव घेत नाही. शाळेबाहेर नागरिकांनी आंदोलन केलंच, पण बदलापूरकरांनी रेल रोकोही केला. बदलापूर स्थानकाच्या ट्रॅकवर उतरून नागरिकांनी आपला रोष व्यक्त केला. आज रस्त्यावर उतरलेला, रेल रोको केलेला प्रत्येक बदलापूरकर चिमुकल्यांसाठी न्याय मागतोय. जाणून घेऊयात नेमकं प्रकरण काय आहे. आज बदलापूर बंदची हाक देण्यात आली. या प्रकरणानंतर आता कारवाई करण्यात आली. शाळेनं माफीनामा जाहीर केलाय. या प्रकरणी शाळेतील संबंधित मुख्याध्यापिकेला निलंबित करण्यात आलं असून मुलांची जबाबदारी असलेल्या दोन सेविकांना सेवेतून कमी करण्यात आले. सजग नागरिकांकडून शाळेविरुद्ध आंदोलन करण्यात येत आहे. आता प्रशासनाकडून या प्रकरणाची गंभीर दखल घेण्यात आली. त्या दिवशी नेमकं काय घडलं? बदलापूरमधील नामांकित शाळा, या शाळेत घडलेल्या घटनेनं संपूर्ण शहर हादरलं. बदलापूरमध्ये एका शाळेत सफाई काम करणाऱ्या कामगारानं दोन चिमुरड्या मुलींचं लैंगिक शोषण केल्याची धक्कादायक घटना घडली. यातील आरोपीला अटक करण्यात आली असून गुन्हा दाखल करण्यास दिरंगाई करणाऱ्या पोलिसांवर सुद्धा कारवाई करण्यात आली. तसेच शाळा प्रशासनानं माफीनामा जाहीर केला असून मुख्याध्यापकांसह चौघांचं निलंबन करण्यात आले. बदलापुरात 4 वर्षाच्या दोन मुलींवर शाळेतच अत्याचार करण्यात आला. माणुसकीला काळीमा फासणारी घटना उघडकीस आल्यानंतर पालकांचा उद्रेक झाल्याचं पाहायला मिळालं. संतप्त नागरिकांनी एकत्र येत शाळेबाहेर आंदोलन सुरू केले. शेकडो पालक रस्त्यावर चिमुकल्यांना न्याय मिळवून देण्यासाठी रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालं. बदलापुरातील नावाजलेल्या शाळेत शिकणाऱ्या दोन मुलींवर अत्याचार झाला. यातील एक चिमुकली 4 वर्षाची तर दुसरी 6 वर्षाची असल्याची माहिती मिळत आहे. शाळेत नुकत्याच सफाई कामगार म्हणून रुजू झालेल्या अक्षय शिंदे नावाच्या 23 वर्षाच्या नराधमा चिमुकल्यांच्या अजाणतेपणाचा फायदा घेऊन त्यांच्यासोबत पाशवी कृत्य केलं. ही घटना 12 ऑगस्टची आहे. त्या दिवशी सकाळचे वर्ग सुरू असताना ही घटना घडली. बदलापूरमधील एका शाळेत आरोपी अक्षय शिंदे 1 ऑगस्ट रोजी कंत्राटी पद्धतीनं कामावर रुजू झाला. मुलींच्या स्वच्छतागृहांची सफाई करणाऱ्या आरोपीनं त्याच्या कामाचाच गैरफायदा घेतला. या हैवानानं याच बहाण्यानं चिमुकल्यांचा गैरफायदा घेतला. दरम्यान शाळेनं मुलींच्या स्वच्छतागृहांच्या सफाईसाठी महिला कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली नाही. 12 ऑगस्टच्या दिवशी एका मुलीनं शाळेतून घरी परतल्यानंतर तिच्या पालकांकडे तक्रार केली. आई, मला शूच्या जागी मुंग्या चावतायत असं चिमुकलीचं वाक्य होतं. तिला समजतही नव्हतं की तिच्यासोबत काय घडले. सातत्यानं मुलीनं पालकांकडे तक्रार केल्यानं पालकांना संशय आला. त्यांनी मुलीला विश्वासात घेऊन विचारणा केली. त्यावेळी प्रकार उघडकीस आला. ती शौचालयात गेली असता अक्षय शिंदे नावाच्या नराधमानं तिच्या प्रायव्हेट पार्टला स्पर्श केल्याचं उघड झालं. चिंतेत असलेल्या पालकांनी त्याच वर्गातील दुसऱ्या मुलीच्या पालकांशी संपर्क साधला. नुकतीच त्यांची मुलगीही शाळेत जायला घाबरत असल्याचं त्यांना समजलं. दोन्ही मुलींची अवस्था संशयास्पद वाटल्यानं पालकांनी तात्काळ स्थानिक डॉक्टरांकडे तपासणी करण्याचं ठरवलं. तपासणीनंतर त्या नराधमानं त्यांच्यावर लैंगिक अत्याचार केल्याचं उघडकीस आलं. संतप्त पालकांनी घडलेल्या प्रकरणाची सामाजिक कार्यकर्त्यांच्या मदतीनं बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. मात्र वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे यांनी पाक्सो प्रकरण असूनही प्रक्रियेला विलंब केल्याचा आरोप आहे. अखेर शुक्रवारी रात्री उशिरा या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. चिमुकल्यांवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला अटक करण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणी बालिकांचे लैंगिक गुन्ह्यापासून संरक्षण म्हणजे पाक्सो कायदा आणि भारतीय न्याय संहिता कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा प्राथमिक तपास केल्यानंतर आम्ही आरोपीला अटक केली आहे. या प्रकरणाचा प्राथमिक तपास केल्यानंतर आरोपीला अटक केली आहे.